मराठ्यांच्या ओबीसीत नोंदी सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे, तो कायदा पारित करा, हेच म्हणतोय आम्ही. पुन्हा पुन्हा तेच खेटे मारण्यापेक्षा मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या, याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे?
याला याला विरोध जो आहे,
आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो, ओबीसी ज्या जाती घातलेल्या आहेत त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तत्सम म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितलंय.
ओबीसींमधूनच आरक्षण पाहिजे...जरांगे अजूनही ठाम आहेत. ते मुंबईला येण्यासाठी निघालेत, त्याआधी पुण्यात त्यांनी आपली भूमिका पुन्हा एकदा ठासून मांडली. सरकारनं एकीकडे कुणबी प्रमाणपत्रांची प्रक्रिया वेगानं सुरू केली आहे, तर दुसरीकडे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली आहे. सरकारने मराठा समाजाला दिलेलं बारा आणि तेरा टक्के आरक्षण वैध करून घेण्याचा सरकारचा हा प्रयत्न आहे. मग तरीही जरांगे ओबीसी कोट्यातील आरक्षणावर ठाम का आहेत, असा सवाल विचारला जातोय. यावर जरांगेंनी स्वतः उत्तर दिलंय.
यापूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे, अ, मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही, तो त्याचं साधारण क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही, असं अनेक कायदेशीर कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी, प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे का?
तेच मी प्रत्येक वेळेस आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो की ते टिकणारच नाहीये, तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसीत नोंदी सापडल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहे, तो कायदा पारित करा, हेच म्हणतोय आम्ही. पुन्हा पुन्हा तेच खेटे मारण्यापेक्षा
याला याला विरोध जो आहे, याला विरोध
क्युरेटिव्ह टिकणार नाही.
आता ते सरकारनं स्पष्ट करायला पाहिजे.
होतोय ओबीसी संघटनांकडून.
आम्ही त्यांना दीड महिन्यापासून विचारतोय,
ओबीसी संघटनांकडून विरोध होतोय. बबनराव तायवडे म्हणले की जर जरांगे मुंबईत मोर्चा काढत असेल तर आम्ही मुंबई बंद करू. मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चानी दिलं जातंय. तर कसे बघताय तुम्ही सरकारला? मग समाजाला वेठीस कोण धरत
आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालवतो आम्ही, ते मुंबई बंद पाडायला आले त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय.
नाही, समाजाला वेठीस कोण धरत? मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चानी
त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं. जे कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये, ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का की कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं?
कुठल्या बेसवर तुम्ही बोलताय की ते हे एकच?
आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे? मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या, याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे? आणि त्र्याऐंशी क्रमांक पण सांगतो, ओबीसी ज्या जाती घातलेल्या आहेत त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा तत्सम म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितलंय. याच्यापेक्षा त्यापेक्षा ह्यो पुरावा महत्वाचा आहे की सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात, मराठा हा कुणबी असलेल्या, याच्यापेक्षा बेस काय पाहिजे?
एकूणच सर्वोच्च न्यायालयातून दिलासा मिळाला नाही तर सरकारचा प्लॅन बी काय आहे, असा सवाल जरांगे विचारतायत. त्याचं उत्तर सरकारकडे नाहीये. त्यामुळेच जरांगे सरकारला सरसकट ओबीसी आरक्षण मागतायत आणि म्हणूनच जरांगे मुंबईत येण्याआधी सरकार काही निर्णय घेतं का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.